नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळेजण? सगळे आनंदात आणि मजेत असालच. आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे बरं का. म्हणजे काय की काही नाही, आपलं जे अनुराधा चॅनल आहे, ज्यावेळेला मी ते सुरू केलं त्यावेळेला माझ्या मनात जी एक अनुराधा चॅनलबद्दल एक प्रतिमा होती किंवा मला जे सांगायचं होतं ते मी अनुराधा चॅनलमधनं खूप सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु असे अनेक विषय आहेत, कारण आता जवळजवळ 73-74 वर्षाची मी आहे, तर निदान 60 वर्षाचे अनुभव माझ्या गाठीशी आहेत. आणि माझ्याच म्हणण्यापेक्षा माझ्यासारख्या ज्या वयोवृद्ध बायका आहेत त्यांच्या गाठीशी सुद्धा असे अनेक विषय असतील. आणि मला असं वाटतं की आमच्या पिढीने पुढच्या पिढीला काहीतरी देऊन जावं आणि ह्याच करता आपण अनुराधा चॅनल सुरू केलं होतं. आता रेसिपी तर आपण खूप देऊन झाल्या, परंतु ज्या आम्हाला आयुष्यामध्ये अनुभव आलेत ते अनुभव तुमच्याशी शेअर करावं असं वाटतं आणि ते मी अनुराधा चॅनलमधनं शेअर करणार आहे. अनुराधा चॅनलमध्ये सुद्धा आपण वेगवेगळे विषय घेतले. लग्नाचे मुहूर्त कसे करावेत, वेगवेगळे पदार्थ कसे करावेत, पारंपरिक पदार्थ म्हणजे काय, वेगवेगळे मेनू कसे करावेत, वेगवेगळे ब्रेकफास्ट कसे करावेत, पौष्टिक डबे कसे भरावे, एक आजीच्या दृष्टिकोनातनं मी हे सगळं तुम्हाला सांगत गेले. आणि मला खरंच मनापासून आनंद होतो की आज मी अनेक जणांची आजी झाले, आजी अनेक जणांची आई झाले. हक्काने मला व्हॉट्सॲप करतात आणि फोन करून विचारतात की आई आज असं असं झालं, मी काय करू. आणि त्यावेळेला मला खरंच मन भरून येतं की असं मला कधी वाटलंच नव्हतं अनुराधा चॅनल सुरू करताना की इतकी मी घराघरात पोचेन आणि सगळेजण मला त्यांच्या घरातली एक समजतील. कधीही कुठेही केव्हाही मी गेले तरी सगळेजण मला ज्यावेळेला मला भेटतात त्यावेळेला मला म्हणतात की तुम्ही आम्हाला घरातल्यांसारखे वाटतात. ज्यावेळेला तुम्ही रेसिपी सांगता त्यावेळेला असं वाटतं की तुम्ही समोर उभे आहात आणि रेसिपी सांगताय. म्हणजेच आपल्या अनुराधा चॅनलचं हे एक यश आहे असं म्हणायला हरकत नाही. मुख्य मला मी आज तुमच्या घरातली एक झाली याचा आनंद जास्त आहे. हे लक्षात घेताना आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक विषय येतात की त्याबद्दल आपल्याला कोणी घरात सांगायला मोठी माणसं नसतात, असेल तर लांब असतात किंवा जरी घर जवळ असले तरी त्यात ते सांगू शकत नाहीत, काही त्यांना शारीरिक प्रॉब्लेम्स असतात. अशा वेळेला मला असं वाटतं की आपण या आपल्या अनुराधा चॅनलमधनं ह्या सगळ्या विषयांवर थोडी थोडी का होईना चर्चा करायला पाहिजे. आणि म्हणूनच आता आपण अनुराधा चॅनल हे नव्या रूपात आणणार आहोत. अगदी रोजच्या ह्याच्यामध्ये येणारे जे आपले विषय आहेत, रोजच्या डे टू डे म्हणण्यापेक्षा रोजच्या दिवसामध्ये आपल्याकडे जे आपल्याला प्रश्न पडतात, तुमचे ते सगळे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न मी अनुराधा चॅनलमध्ये करणार आहे. त्याकरता व्हॉट्सॲपवर तुम्ही तुमचे प्रश्न नावासहित मला कळवायचे. म्हणजे काय होईल, ज्यावेळेला मी त्या प्रश्नांची उत्तरं देईन त्यावेळेला आवर्जून तुमचं नाव घेण्याचा प्रयत्न करेन. कशी वाटते तुम्हाला कल्पना? कारण मला आज किती जणं आजी म्हणतात, किती जणं आई म्हणून हाक मारतात, ह्याच्यामध्ये मला जास्त कृतार्थ माझं जीवन झालं असं मला वाटतं. म्हणूनच मला असं वाटतं की अनुराधा चॅनलच्या या नवीन रूपाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपलं हे अनुराधा चॅनल तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी सगळ्यांना शेअर करावं. तुमच्या अडचणींचं, तुमच्या प्रश्नांचं अनुराधा चॅनलवर नेहमीच स्वागत असेल आणि ते जास्तीत जास्त सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. आपण जे अनुराधा चॅनलचं जे रूपांतर करणार होतो त्याकरता 5 लाख subscriber व्हावे अशी माझी इच्छा होती आणि मागच्या महिन्यातच आपल्या अनुराधा चॅनलला 5 लाख subscriber झाले आणि त्याकरताच आपण हे रूपांतर आपल्या अनुराधा चॅनलचं करणार आहोत. अनुराधा चॅनलच्या रूपांतरांची कल्पना तुम्हाला कशी वाटली आणि तुमचे काही सजेशन्स असतील ते सुद्धा मला नक्की कळवा. यापुढे तुम्ही अनुराधा चॅनलवर असंच प्रेम करत राहाल आणि करणारच आहात याची मला खात्री आहे. धन्यवाद.